आपला तालुका हा पर्यटनासाठी अतिशय सुजलाम सुफलाम असा आहे. अ, पर्यटकांची इथे नेहमीच रेलचेल असती, तर थोडीशी रस्त्यांची इथे अडचण दिसते. पर्यटकांसाठी आपण काय काय सुविधा उपलब्ध करणार आहात?
नमस्कार. आता आपण सह्याद्रीच्या कुशीमध्ये हरिश्चंद्रगडच्या पायथ्याला आहोत. हरिश्चंद्रगडच्या पायथ्याला पाचनई हे गाव आहे आणि इथं पर्यटन खूप मोठ्या प्रमाणात आहेत. पर्यटक खूप मोठ्या प्रमाणात येतात, गिर्यारोहक येतात. इथं हरिश्चंद्रगडचा कोकणकडा हा खूप रमणीय, अर्थात तो पावसाळ्यामध्ये दिसत नाही, हिवाळा किंवा त्याच्यानंतरच्या सीझनला तुम्ही पाहताय. परंतु इथं खरं तर रस्ते हा पर्यटनाचा आत्मा आहे आणि आत्तापर्यंत अशी परिस्थिती होती की रस्ते चांगले नसल्यामुळं मग तो भंडारदऱ्याचा पश्चिम पट्टा असेल किंवा हरिश्चंद्रगडचा परिसर असेल, इकडं पर्यटन येत नव्हते किंवा आले तर कंप्लेंट करायचे की रस्ते नाही आहेत किंवा तिथे गेल्यानंतर राहण्याची व्यवस्था होत नाही. तर इथल्या नागरिकांनी आता छोटे मोठे हॉटेल काढून इथं टेंटचा व्यवसाय करतायत, हॉटेल व्यवसाय करतायत आणि एक साधं का होईना पण चांगलं जेवण देत आहेत. इथं गाईड्स म्हणून आदिवासी तरुण काम करतायत आणि रस्ते हा जो येतो डिपार्टमेंटचा भाग, तर आमच्याकडनं खूप चांगले रस्ते झालेले आहेत, हे तुम्ही पाहिलं असेल. आणि भविष्याच्या काळातही जिथं जिथं रस्ते नाही तिथं आम्ही रस्ते देणार आहेत. वरती हरिश्चंद्रगडकडं जाताना तिथं एक ओढा आहे मोठा, तर त्या ओढ्यावरती आमच्या फॉरेस्टच्या माध्यमातून एक ब्रिज झालेला आहे तिथं, याचा लोखंडी ब्रिज केला आहे. आणि पुढंही बाकीच्या ज्या जिथं जिथं रॅलिंग्सची गरज होती, धोकादायक पोर्शन आहे तिथं रॅलिंग्स लावलेले आहेत. त्यामुळं मी पर्यटकांना आव्हान करतो, विनंती करतो की माझ्या अकोल्यामध्ये या. अकोले तालुक्यामध्ये आल्यानंतर भंडारदऱ्याचा पश्चिम पट्टा आहे, मग तिकडं रतनगड असेल किंवा तिकडं घाटघर सांदन व्हॅली असेल तिकडं नक्की जा. इकडं हरिश्चंद्रगड परिसरात आल्यानंतर तुम्ही नक्कीच हरिश्चंद्रगडाला भेट द्या. तिथून पुढं पेठेची वाडी म्हणून एक गाव आहे, तिथं भेट द्या. त्याच्यामध्ये एक नापता आहे, नापत्याच्या दरम्यान जर तुम्हाला भेट द्यायची असेल तर सोनकीची फुलं जेव्हा म्हणजे स साधारणतः सप्टेंबर ऑक्टोबरच्या दरम्यान तुम्ही तिथं भेट दिली पाहिजे. खूप सारे काचच्या पठारासारखी फुलं फुललेली असतात. असा रमणीय परिसर आहे. म्हणजे एकदा तर नक्कीच या अकोले तालुक्यात यावं आणि तुम्ही सगळेजण इथं आलात, तुम्हालाही नक्की आवडलं असेल की एवढे सगळे धबधबे आहेत आणि सव एवढा सगळा सुंदर परिसर आहे जो भुरळ घालतो आणि आल्यानंतर वाटतं की एक दोन दिवस नक्कीच इथं थांबावं. त्यामुळं तुमच्या माध्यमातून नक्कीच तुम्ही हा सगळा निसर्ग जगापुढं, महाराष्ट्रापुढं पोचवाल, देशापुढं पोचवाल आणि पर्यटक नक्की येतील. धन्यवाद.
नक्कीच साहेब, आपण पर्यटन पर्यटनाला चालना देण्यासाठी अतिशय चांगल्या उपाययोजना केलेल्या आहे, परंतु या भागामध्ये नेटवर्क म्हणजे मोबाईलचं नेटवर्कची एक अडचण आहे, त्यासाठी आपल्याला काही करता येणं शक्य आहे का?
नक्कीच. साधारणतः आदरणीय तहसीलदार साहेबांनी मी मध्ये एक बैठक घेतली होती, तर ज्या काही खाजगी कंपन्या आहेत तर त्या अजून दोन चार महिन्यामध्ये इथं नेटवर्क आणू शकतील असं त्यांचं म्हणणं आहे आणि त्यासाठी आमचं फॉरेस्ट डिपार्टमेंटही कॉपरेशन करत आहे. तर त्यामुळं नेटवर्कसुद्धा येईन, पण तरीसुद्धा असे काही ठिकाणं पाहिजे का तिथं नेटवर्क खरं तर नाही पाहिजे, नाही तर माणूस या मोबाईलच्या जगामध्ये कायम तो मोबाईल आणि आपण, त्यामुळं आपण आपलं स्वास्थ्य गमावून बसलो आहे. परंतु लोकांच्या सुविधेसाठी नेटवर्क नक्कीच आम्ही इथं आणण्याचा मानस आहे आणि एवढ्या दोन चार महिन्यात येऊन जाईल.
धन्यवाद आमदार.
कसा वाटला तुम्हाला आमचा हा व्हिडिओ? आम्हाला कॉमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की कळवा. या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि हो, बेल आयकॉनचं ते बटन दाबायला विसरू नका, म्हणजे तुम्हाला आमच्या पुढच्या व्हिडिओचं नोटिफिकेशन मिळत राहील. ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी सबस्क्राईब करा.